नांदेड महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरा, शिवसेनेचा विजय, नीलम गुरखुदे विजयी. नांदेड महानगरपालिकेत शिवसेनाचा गड कायम. प्रभाग क्रमांक पंधरा मधून नीलमताई सुंदरलाला गुरखुदे, तुलजेस यादव यांचा विजय. नांदेड महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा क मधून शिवसेनेचा उमेदवार नीलम सुंदरलाल गुरखुदे यांनी विजय मिळवत शिवसेनेचा बालेकिल्ला रा- कायम राखला. नांदेड जुन्या भागासाठी हा विजय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण या प्रभागामधून यंदाच्या निवडणुकीत शिवसेनेला केवळ एकच जागा मिळाली असून ही जागा पक्षासाठी प्रतिष्ठेची ठरली आहे.
आज आमच्या प- प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा बालेकिल्ला, या ठिकाणी आमची एक सीट या ठिकाणी महिलामध्ये माझी मिसेसची या ठिकाणी लागलेली आहे. या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा गड आमच्या माझ्या मिसेस निवडून आल्यानंतर या ठिकाणी राखला गेलेला आहे. पण आमचे तिन्ही शिलेदार या ठिकाणी जे दो- उभे टाकले होते ते थोड्या थोड्या फरकाने या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला आहे. <clears throat> या ठिकाणी जर मतदान डिवाइड झाला असता तर नक्कीच या ठिकाणी चारचे चार पॅनल या ठिकाणी निघाला असता. पण काही मत डिवायडेशन झाल्यामुळं या ठिकाणी हिंदुत्वाचा हा बालेकिल्ला कुठं ना कुठं एक काही ठिकाणी कमी पडलेला आहे. आणि पुढील आम्ही या भागामध्ये ज- जसं आम्ही काम करत होतो तसंही या भागामध्ये आम्ही खूप कामं करणार आहोत. विकास असो, सामाजिक असो, वैयक्तिक काम असो, लोकांच्या जीवनामध्ये जे जे त्यांना अडीअडचणी असतील त्या काम करण्यास आम्ही सर्वजण या ठिकाणी सक्षम आहात. आम्ही जे अ, उमेदवार पडलेले प- पडलेले आहेत ते बी उमेदवार आमचे या ठिकाणी नक्कीच या भागाच्या लोकांचे कामं करतील आणि येणाऱ्या पुढे भविष्यामध्ये ते समोर जातील. प्रभाग क्रमांक पंधराच्या ज्या नागरिकांनी, जनता जनतानी या ठिकाणी आम्हाला जे मतदान रूपी आशीर्वाद दिले, भरभरून मतदान या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे, त्या मतदानाची या ठिकाणी आम्ही परतफेड आमच्या विकास कामाच्या माध्यमातून व त्यांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या त्या आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना नागरिकांच्या नागरिकांना मी आपल्या माध्यमातून मी सर्वांना अशी ग्वाही देतो की आम्ही तुम्हाला कुठेच कमी पडणार नाही. आपल्या जेही अपेक्षा असतील, जेही आपल्या मागण्या असतील आणि जेही काम असतील ते आम्ही सर्व नक्की या ठिकाणी काम करू. कारण की आमच्या पाठीमागे दोन आमदारांचा हा पण हा हात आहे. माननीय हेमंतभाऊ पाटील व माननीय आनंद पाटील बोंढारकर असे दोन शिलेदार आमदार आमच्या पाठीशी आहे. आणि आमचे एकनाथभाई शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत ते नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. त्याच्यामुळे नगर नगरविकास खात्यातून आम्ही निधी आणून या भागामध्ये भरघोस काम या ठिकाणी करू आणि त्याला सर्व जनतेला या ठिकाणी कुठेच अडचण येणार नाही असे काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
पहले मेरे भाइयों बहनों का सबका मैं आभार प्रकट करती हूँ और मुझे हेमंत भाऊ, आनंद भाऊ ने और मेरे पति ने मुझे ये मौका दिया है और मुझे गली गली जाकर जनताओं को जानने का एक मौका मिला है और मैं निवड़ के आई हूँ मैं निवड़ के आई हूँ, इसलिए सभी का धन्यवाद करना चाहती हूँ. और जिस तरीके की लेडीज की परिस्थिति है उनको सुधारने का मुझे मौका मिला है, इसलिए मैं धन्यवाद करना चाहती हूँ.
मैं महिला के लिए कुछ अच्छा विकास करूंगी और घर घर जाके उनके सपनों को पूरा करने के लिए मैं खड़ी हूँ। एक महिला की परिस्थिति एक महिला ही जानती है और महिलाओं के लिए मैं सी सी टी वी कैमरे लगाऊंगी और विरकर कॉलोनी विनकर कॉलोनी में जो पुलिस स्टेशन की जो है ना, पुलिस स्टेशन दो खुलना चाहती हूँ, नवी उद्योग और बुद्ध विहार में जो प्रॉब्लम है ना लेडीज को बालवाड़ी की, वो भी खोलना चाहती हूँ।